तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सातपुड्यातील रसलपूर नवीन वस्तीचा दयनीय ठपका, ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा क्षेत्रातील गट ग्रामपंचायत रसलपूर अंतर्गत बनलेली नवीन वस्ती सध्या भयानक समस्यांच्या भोवऱ्यात सापडली आहे. तब्बल दहा वर्षांपूर्वी ही वस्ती उभी राहिली असली तरी मूलभूत सुविधा अद्यापही अपुऱ्या आहे. अंगणात पाणी, रस्त्यावर चिखल आणि गल्लीबोळात दुर्गंधी अशी भीषण परिस्थिती इथल्या नागरिकांच्या नशिबी आली आहे. ग्रामपंचायत असलपूरच्या हद्दीत येणाऱ्या या भागात नाल्यांचे कोणतेही बांधकाम करण्यात आलेले नाही. परिणामी सांडपाणी रस्त्यावर साचून राहते. उन्हाळा असो किंवा पावसाळा, दुर्गंधीची समस्या कायम राहते. विशेषतः पावसाळ्यात तर पाण्याचे मोठे डोह तयार होतात आणि लोकांना घराबाहेर पडणेही कठीण बनते. पावसाळ्यात भीषण पाणी साचणे आणि मच्छरांची वाढ चिंताजनक. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा जळगाव उन्नतीकडे तसेच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे तक्रारी नोंदवल्या आहे. परंतु तक्रारींवर कार्यवाही न झाल्याने लोकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. नाल्या नसल्याने पावसाळ्यात संपूर्ण भाग चिखलमय होतो. साचलेल्या पाण्यामुळे मच्छरांची मोठ्या प्रमाणात वाढ होत असून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढतो आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार घरोघरी पाणी शिरते, मुले बाहेर पडू शकत नाहीत, वृद्धांची हालहाल होते आणि ग्रामपंचायत काहीच करत नाही. पाण्याच्या पांग्यातूनच लोकांना दररोज प्रवास करावा लागतो. शाळकरी मुलांपासून कामगारांपर्यंत प्रत्येकजण या समस्येचा फटका सहन करत आहे. सरपंच पती राजू समद व सचिवांकडे अनेक तक्रारी, तरीही समाधान नाही. स्थानिकांनी सरपंच महिलेचे पती राजू समद तसेच ग्रामसचिव यांच्याकडे अनेक वेळा भेट देऊन समस्या मांडल्या, मात्र दोघांनीही कोणतीही ठोस पावले उचलली नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. गावात लक्ष न देणे, निधीचा वापर न करणे आणि सततच्या दुर्लक्षित वृत्तीमुळे लोकांमध्ये संताप वाढला आहे. नवीन वस्तीला दहा वर्षे उलटून गेली तरी नाल्या, रस्ते, स्वच्छता, पावसाळी पाणी निचरा यांसारख्या अत्यावश्यक सोयी उपलब्ध झालेल्या नाही. यामुळे ग्रामविकासाची सर्व कामे कागदावरच मर्यादित असल्याची भावना जनतेमध्ये दिसून येत आहे. नागरिकांचा इशारा, कार्यवाही न झाल्यास आंदोलन. रसलपूर नवीन वस्तीतील लोकांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आता ग्रामपंचायतने त्वरित पावले उचलली पाहिजे.
अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू. जळगाव उन्नती संस्थेनेही संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली असून लवकरच तपासणी होणार असल्याची माहिती मिळत आहे. सातपुड्याच्या उतारावर वसलेली ही वाढती वस्ती विकासाच्या आशेने बसलेली, पण ग्रामपंचायतीच्या गंभीर दुर्लक्षामुळे येथील रहिवाशांचे जीवन मात्र त्रस्त झाले आहे. आता नागरिकांना योग्य न्याय मिळेल का, हा प्रश्न कायम आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.